नमस्कार मंडळी, माझ्या Chhaya's art and craft gallery चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या rukhwat स्पेशल भागामध्ये आपण बैलगाडी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर मग बैलगाडी बनवायचा व्हिडिओ सुरू करूयात. बैलगाडीचं चाक बनवण्यासाठी इथे मी एका कार्डबोर्डवर 5 सेंटीमीटरचा सर्कल तयार केला असून त्यामध्ये 4 सेंटीमीटर आणि 2 सेंटीमीटरचा सर्कल ड्रॉ करून घेतला आहे व त्यानंतर त्यावर मी चाकाची डिझाईन काढून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तयार केलेलं चाक कट करून घेतला आहे. 13 सेंटीमीटर बाय 9 सेंटीमीटरचे 2 कार्डबोर्ड कट करून घेतले व ते एकमेकांना स्टिक करून घेतले. तसेच 2 सेंटीमीटर बाय 14 सेंटीमीटरच्या 2 कार्डबोर्डच्या पट्ट्या कापून घेतल्या व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या आधीच्या कार्डबोर्डला बाजूच्या साईडने चिटकवून घेतल्या. आईस्क्रीम स्टिक चिटकवून इथे मी बैलगाडीच्या दांड्या तयार केल्या आहेत. बैलगाडीच्या खालच्या बाजूला अर्धवर्तुळाकार पट्ट्या चिटकवून घेतल्या व एक बारीक लाकडी घेऊन तयार केलेली दोन्ही चाकं त्यामध्ये लावून घेतली. त्यानंतर ही बैलगाडी अशी दिसेल. बैलगाडीची झुंपणी बनवण्यासाठी इथे मी पेपर स्टिकचा वापर केला आहे. बैलगाडीच्या मागच्या बाजूस पेपर स्टिक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टिक करून घेतले. तयार केलेल्या बैलगाडीला आपला आवडता रंग दिला. मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या घुंगरांना आपण दांड्यांच्या मध्ये लावून घेतले. एका कार्डबोर्डवर बैल ड्रॉ करून घेऊन त्यांना कट करून घेतले व त्यांना रंग मारून घेतला. तयार केलेल्या बैलगाडीसोबत बैलांना स्टिक करून घेतले आणि अशा अगदी सोप्या पद्धतीने आपण बैलगाडी तयार केली आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.